श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 21 जून रोजी येत आहे वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या दिवशी महिला वटसावित्रीचं व्रत करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये vatsavitri व्रताला विशेष महत्त्व, तसेच हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत पाळलं जातं. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास केला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात, वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी वडाची पूजा करत असताना कोणत्या रंगाची साडी नेसून वडाची पूजा करायची आहे याविषयीची माहिती जाणून घ्यायची आहे. त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही वडाची पूजा करत असताना नेसायची नाही, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर काय करावे व काय करू नये याविषयीची अगदी थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रियांनी वडाची पूजा कशा प्रकारे करावी ज्यामुळं आपल्याला शुभ फळ प्राप्त होईल याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजांकडून तिचे पती सत्यवानचे प्राण परत आणले होते आणि यामुळेच दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात. वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जला उपवास करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं जातं आणि त्यामुळंच वटवृक्षाची पूजा केल्यानं देवाचा आशीर्वाद आपल्याला लाभतात असं म्हटलं जातं. वटपौर्णिमेला विवाहित स्त्रिया साजशृंगार करून तयार होतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी साजशृंगारासोबतच साडी नेसण्याला देखील प्राधान्य दिलं जातं. कोणत्या रंगाची साडी नेसून आपण वडाची पूजा करावी? तर आपण जे शुभ रंग पाहणार आहोत तर त्यापैकी पहिला जो रंग आहे तर तो आहे लाल रंग.
या दिवशी लाल रंगाची साडी नेसून वडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी नेसून वडाची पूजा अवश्य करायची आहे. लाल रंग हा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असून सौभाग्याचा रंग हा लाल रंग समजण्यात येतो आणि त्यामुळं लाल रंगाची साडी नेसून आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वडाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर हिरव्या रंगाची साडी नेसून तुम्ही वटपौर्णिमेला वडाची पूजा करू शकता. हिरवा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि त्यामुळं अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालून वडाची पौर्णिमा करायची आहे. त्याचबरोबर गडद रंगाची हिरवी साडी नेसणं अधिक सुंदर दिसू शकतं. गोऱ्या किंवा सावळ्या रंगाच्या महिलांसाठी हिरव्या रंगाची साडी अधिक उठावदार दिसते. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे या साडीसह हिरव्या रंगाच्या बांगड्या, त्याचबरोबर केसात गजरा माळल्यास तुमचा लुक पूर्ण होईल, म्हणजेच तुमचं सौंदर्य उठून दिसेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला लाईट मेकअप करायचा आहे आणि वटपौर्णिमेसाठी तयार व्हायचं आहे. त्याचबरोबर या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील परिधान करू शकता, नेसू शकता. गुलाबी रंग देखील शुभ मानला जातो आणि कोणत्याही महिलेवर उठावदार आणि आकर्षक तो दिसत असतो. त्यामुळं वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही खास लुक करण्याचा जर विचारात असाल तर गुलाबी रंगाची साडी नक्की नेसू शकता. आणि त्याचबरोबर काठपदराची साडी देखील वटपौर्णिमेला नेसण्यासाठी उत्तम पर्याय असतो. काठपदराची साडी नेसून त्याचबरोबर नऊवारी जर साडी असेल तर त्यावर मोत्याचे दागिने किंवा गोल्ड प्लेटेड ज्वेलरी वेअर करू शकता. कपाळावर चंद्रकोर आणि नथ घातल्यास तुमचा लुक अजूनच खुलून दिसणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पारंपरिक नऊवारी साडी देखील नेसू शकता. तुम्हाला हव्या त्या रंगाची तुम्ही नऊवारी साडी या वटपौर्णिमेला नेसू शकता. त्याचबरोबर वटपौर्णिमेला तुम्ही कोणत्याही रंगाची साडी नेसून वडाची पूजा करू शकता, परंतु या वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या, निळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि या रंगाची साडी नेसून वडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि यामुळं आपल्या पतीच्या दीर्घायुष्यावर परिणाम होण्याची देखील शक्यता दाट असते आणि त्यामुळं आपल्याकडून चुकूनही ही चूक होऊ द्यायची नाही. त्यामुळं आपल्याला या दिवशी काळा, निळा आणि पांढरा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची तुम्ही साडी नेसू शकता. त्याचबरोबर वटपौर्णिमा हा सण विशेषतः महिलांसाठी खास मानला जातो आणि या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने, साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. आणि म्हणूनच मी अगोदर सांगितल्याप्रमाणे या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानलं जातं, कारण आपल्या हिंदू धर्मात हे दोन्ही रंग सौभाग्याचं प्रतीक मानलं जातात.
हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करत असतो, तर लाल रंग उत्साह, पवित्रता आणि शक्ती प्रदान करत असतो आणि त्यामुळं या रंगाची साडी शक्यतो आपण नेसून आपण वडाची पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याशिवाय तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी नेसू शकता आणि त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे लाल आणि काळा रंग तुम्हाला या दिवशी अवश्य टाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्या हिंदू ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो आणि त्यामुळं वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील महिला शृंगार करतात, त्यांच्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच साज शृंगार करणं देखील शुभ मानलं जातं आणि यावेळी आपल्या हातात काचेच्या बांगड्या, केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आपल्या आवडीनुसार शृंगार हा अवश्य करायचा आहे. आता हे सर्व करत असताना आपण ज्या हातामध्ये बांगड्या घालणार आहोत तर त्या बांगड्या आपल्याला हिरव्या रंगाच्याच घालायच्या आहेत. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला विशेष महत्त्व असल्यामुळं जरी लाल रंग शुभ असेल, सौभाग्याचा रंग असेल तरी देखील आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या बांगड्यांना विशेष महत्त्व असल्यामुळं आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालूनच आपल्याला या वडाची पूजा करायची आहे. इतर कोणत्याही रंगाची आपल्याला बांगडी घालायची नाही. त्याचबरोबर या बांगड्या घालत असताना काचेच्याच बांगड्या घालण्याचा आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. काचेच्या बांगड्या घालूनच आपल्याला ही वडाची पूजा करायची आहे. तसेच या हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये अधिक बांगड्या असाव्यात. म्हणजेच तुमच्या हातामध्ये जर 6 बांगड्या जर असतील तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या भरायच्या आहेत. एक डझन तुम्ही जर बांगड्या भरत असाल म्हणजेच 12 जर बांगड्या तुम्ही एका हातामध्ये भरत असाल तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 13 बांगड्या भरायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत. दोन्ही हातात तुम्हाला सेम बांगड्या भरायच्या नाहीत, म्हणजेच एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 6 अशा प्रकारे आपल्याला बांगड्या भरायच्या नाहीत. तर एका हातामध्ये दुसऱ्या हातापेक्षा एक बांगडी जास्त असायलाच हवी. अशा प्रकारे आपल्याला या हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या वडाची पूजा करायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्हाला साजशृंगार करायचा आहे. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल किंवा हिरव्या रंगाची काठपदराची साडी नेसायची आहे. त्याचबरोबर पिवळा, गुलाबी, केशरी अशा रंगाच्या देखील तुम्ही साड्या नेसू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही जर साडी नेसून शुभ रंगांच्या या साड्या नेसून आपल्याला वडाची पूजा करायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. 7 जन्म हाच पती मिळू दे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देव सावित्री वटसंश्रिता या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यामुळं आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत, आपल्याला इच्छित फलप्राप्ती होणार आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा हा मंत्र सांगते. तर आपल्याला वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असताना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच आपल्याला 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रेतु शिवो देव सावित्री वटसंश्रिता. तर हा जप तुम्हाला करायचा आहे आणि यामुळं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी मी सांगितलेल्या 5 ज्या साड्या आहेत शुभ रंगाच्या, तर त्या रंगाच्या साड्या नेसून वडाची पूजा करायची आहे. त्या काळा, निळा आणि पांढरा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाची शुभ रंगाची साडी या दिवशी नेसू शकता, परंतु काळा, निळा आणि सफेद रंग तुम्हाला या दिवशी अवश्य टाळायचा आहे. तुम्ही जे दागिने परिधान करणार आहात किंवा साजशृंगार करणार आहात तर त्यामध्ये देखील शक्यतो हे रंग येणार नाहीत याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि या साड्या ज्या मी सांगितलेल्या आहेत तर त्या साड्या परिधान करून तुम्हाला वडाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या घालणार आहात तर त्या काचेच्याच असाव्यात, प्लॅस्टिकच्या किंवा इतर धातूच्या बांगड्या आपण चुकूनही या दिवशी घालायच्या नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही इतर रंगाच्या देखील बांगड्या या दिवशी घालणं आपल्याला अवश्य टाळायचं आहे. आपल्याला फक्त लाल रंग हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत. काही ठिकाणी लाल रंगाच्या बांगड्या घालून देखील वडाची पूजा केली जाते. तर ज्या ठिकाणी म्हणजे ज्या भागामध्ये लाल रंगाच्या बांगड्या घालून पूजा केली जाते तर त्या लोकांनी, त्या स्त्रियांनी लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तरी देखील चालेल, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष महत्त्व असल्यामुळं आपण शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालून तसेच काचेच्या बांगड्या घालूनच या वडाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो मंत्र आहे तर तो मंत्र वडाला धागा बांधत असताना अवश्य म्हणायचा आहे, जेणेकरून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला याचे इच्छित फलप्राप्ती होणार आहे. जर तुम्हाला हा मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला मंत्र हा सांगेन. तर अशा प्रकारे आपली आजची ही वटपौर्णिमेची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.